मला असं वाटतं की जुन्या गोष्टीत आता परत जाण्यात अर्थ नाही. एकनाथ शिंदेजी असो, महाराष्ट्राचं सरकार असो, आम्ही सगळे असो, आमचा प्रयत्नच राहिलाय एका ड्राय स्पेलमध्ये जास्तीत जास्त किलोमीटरचे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेच पाहिजेत. पण आपल्याला हेही लक्षात घ्यायला लागेल, उद्धवजींच्या आणि आदित्यच्या काळामध्ये जेवढे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट किंवा अस्फाल्ट होत होते त्याच्या 5 ते 6 पट रस्ते एका वर्षात आता होत आहेत. त्यामुळे विकासाची गती वाढली आहे, कामाची व्याप्ती वाढली आहे, क्युरिंगचा पर्सेंट वाढला आहे. आणि म्हणून येत्या 3 वर्षामध्ये एकनाथजी म्हणाले होते आणि देवेंद्रजींनी सुद्धा तेच निर्देश दिले, त्यातलं पहिलं वर्ष हे जे आज आहे यामध्ये आपण 60% पुढे गेलो हे प्रशासनाने आकडे सांगितले. आम्ही पहारेकरी म्हणून याचा पाठपुरावा करून 100% रस्ते मोटारेबल, वाहतुकीला उपयोगी, हर्डल आणि त्याबरोबर असलेल्या अन्य काय म्हणतो आपले गर्डर्स किंवा बॅरिकेड्स फ्री हे करण्याच्या दिशेने काम पूर्ण करून घेऊ, हा आमचा पाठपुरावा राहील.